खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी.
आज मी रवि सपकाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा याच्यासाठी दिला आहे. उमेश भाऊ नेमाडे आणि दाढी भाऊ हे राष्ट्रवादी कम पण बीजेपी जास्त आहे. मी आतापर्यंत एकही काम केलं नाही आणि पहिले भाजपमध्ये गेलो, भाजपमध्येही काम केलं नाही, भाजपमधून राष्ट्रवादीत पाठवण्यात आलं. म्हणजे मी माझ्या मनाने गेलो नाही, हे काही पत्रकार सांगायचं नाही आहे. मला पाठवण्यात आलं आणि विधानसभेला वंचितचं काम करण्यासाठी लावलं. हे तर मी कसं आहे, काम त्यांचंच केलं आणि दोष माझ्यावर. त्यांनी आपल्याला विश्वासाला घेतलं नाही. फक्त उमेश भाऊ नेमाडे आणि संतोष भाऊ यांनाच मिटिंगला बोलवणं, आम्हाला तर लांबच ठेवलं. मंत्री साहेब आले आणि डायरेक्ट मला मिटिंग मध्ये, तू कोणत्या पक्षाचा आहे? मी सांगतो मी राष्ट्रवादी सामाजिक न्यायाचा जिल्हाध्यक्ष आहे. मंत्री साहेब म्हणे नाही भाऊ तुला सांगता येत नाही म्हणे, तू कोणत्या वेळेस काय कोणत्या पक्षात जाते आणि तू सर्वात मोठा विरोधी तू म्हणे माझा. एवढा छोटा माणूस मंत्री साहेबाचा विरोधी राहू शकतो का? ज्यांनी मला प्रेम केलं संतोष भाऊ चौधरी, मी त्यांच्या छायाखाली चाललोय. मला कोणत्या पक्षाचीही गरज नाही. ते ज्या पक्षात जातील त्यासोबत मरोस्तर संतोष भाऊ चौधरी सोबत यांच्यासोबतच राहणार. तालुकाध्यक्ष साई तालुकाध्यक्ष मुक्ताईनगर, बोदवड, जामनेर, यावल आणि चोपडा सर्व तालुका अध्यक्ष, सर्व जिल्हास्तरीय बॉडी आम्ही बरखास्त करून सर्वांनी राजीनामा दिलेला आहे. आणि माझ्यासोबत मी आज नाव घेण्यासोबत मी पण संतोष भाऊच्या वाढदिवसाच्या दिवशी काही नगरसेवक राजीनामा देऊन भाऊंकडे येणार आहे. माझा प्रभाग क्रमांक 18 तो नवीन येणारा माझा पार्टनर नितीन धांडे, त्याला मंत्री साहेब म्हणता की हा खूप लेट आला भाजपमध्ये. मग मी काय करत होतो, मी त्यावेळेस काय करत होतो, मग मला का नाही काम दिलं, मला नाव विश्वासात घेतलं. मंत्री साहेब त्या दिवशी आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयात मीटिंग होती, त्यांना प्रमुख होऊन ते आमच्या उमेश नेमाडे यांच्या कार्यालयात आले. तिथे येताबरोबर ते मला म्हणायला लागले हा कोणत्या पक्षाचा, का आम्ही युतीचं काम केलं, मी त्यांचं काम केलं. वारंवार युवराज भाऊ लोणारी यांच्या म्हटल्यावर मी सर्व त्यांचं काम केलं, विधानसभेचं काम केलं. आणि ते डायरेक्ट मंत्री साहेब म्हणतात की सर्वात मोठा विरोधक तू आहे म्हणे माझा. एवढा छोटा माणूस विरोधक होऊ शकतो का? तर मला हे अपमान, मान, सन्मान माननीय संतोष भाऊ चौधरी माझे प्रेरणास्थान होते आणि कायम राहतील. मी त्यांच्याच नेतृत्वाखाली जाणार आहे. मी नगरसेवक म्हणून किंवा नगरसेवक होण्यासाठी जात नाही आहे. मी फक्त संतोष भाऊच्या कार्यावर चालणार आहे. आणि पत्रकार परिषद घेण्याचा खुलासा असा आहे की मी फक्त आणि फक्त इथं अजितदादा गटाची कोणती इज्जत नाही आहे. हा पक्ष चौथ्या आणि पाचव्या नंबरवर फेकला जाणार आहे. इथं फक्त भाजप विरुद्ध संतोष भाऊ चौधरी असंच नगरपालिकेचा विषय दिसणार आहे.
ये दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
चंद्रभागेच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, कवीन यो परकरी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची, विठुरायाची.
HK Style, HK Style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.